ओम शांती. वीस फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे तनाची मनाची थकावट संपवण्याचे साधन, शक्तिशाली बाबांची आठवण. आज परदेशी बाप आपल्या अनादी देशवासी आणि आदी देशवासी विदेशी मुलांना भेटायला आले आहेत, ज्यांनी की याच भारतभूमीवर ब्रह्मा बाबांसोबत राज्य केले आहे. द्वापरयुगचे पहिले भक्त तुम्हीच आहात. ही मधुबन ब्राह्मणांचा छोटासा संसार आहे. ब्राह्मण मुलांना प्रत्येक गोष्टीत एव्हर रेडी राहायचे आहे. बापदादा कुणाच्याही बुद्धीला टच करून विश्वसेवेचे कार्य करवून घेतात आणि करवून घेत राहतील. मुलांना निमित्त यासाठी बनवतात की जो करीन त्याला मिळेल. शारीरिक मेहनतीचे कार्य असो नाहीतर बुद्धीच्या मेहनतीचे कार्य असो, कर्तव्य समजून केल्याने थकावट येते, कारण मनापासून करत नाहीत. खुशीने आनंदाने कार्य केले तर थकावट येत नाही. प्रत्येक मुलाच्या यादचा आणि सेवेचा चार्ट बापदादांजवळ असतो. सेवेचे कार्य दिवसेंदिवस वाढणार आहे, म्हणून नेहमी बॅलन्स ठेवा. अमृतवेला फ्रेश झाला पाहिजे. कितीही बिझी असले तरी थकावट संपवण्यासाठी प्रत्येक एक दोन तासात एक मिनिट शक्तिशाली आठवण पाहिजे. जेव्हा तुम्ही बाबांचे, बाबा तुमचा, सर्व संबंध बाबांशी आहेत, मनातून प्रेम आहे, ज्ञानस्वरूप आहात, प्राप्तीचे अनुभवी आहात, तरीही शक्तिशाली याद राहत नाही, कारण आपल्या यादची लिंक ठेवत नाही. बापाची शक्तिशाली याद असण्यासाठी याद सतत पाहिजे. एक सेकंदही शक्तिशाली याद असेल तर तन आणि मन दोन्ही फ्रेश होतील. बापाच्या वतनमध्ये गेले की जो संकल्प कराल तो पूर्ण होईल.
लौकिक कार्य करत असताना सेवा करणे हे पण हिम्मतचे काम आहे. अशा मुलांना बापदादा नेहमी मदत करतात. ज्ञानस्वरूपचा अर्थ आहे बापाला जाणणे, रचनेलाही जाणणे आणि मायालाही जाणणे. कोणत्याही गोष्टीत तन कमजोर असले तरी, कार्य जास्त असले तरी मनाने कधी थकायचे नाही. शरीराची थकावट मनाच्या खुशीने संपून जाते. थकले की बाबांजवळ वतनमध्ये येऊन जा. नेहमी लक्षात ठेवा, करावणहार करवून घेत आहे, चालवणारा चालवून घेत आहे. बापदादा म्हणतात, वेळ आणि शक्तीप्रमाणे सेवा करत चला. ओम शांती.